नमस्कार, मी ISHWAR KADAM आणि घरात बसून वैतागलून मस्त म्हणलं यावं थोडंसं कुठं फिरून, तर रानात आलो आहे. आमच्या पशूची बाग आहे. तर तर काही लेटेस्ट काय असं नव्ह. आता पसवण काय ठेवले ते बघा, लिंबू आहे. आता श्रावण आहे म्हणून याचा काही लय वापर होत नाही, नाहीतर <laughs> चकण्याला पुरत नाही लिंबू. असं पार्टीसाठी कशी व्यवस्था आहे, one two three daily service असते इथं. कोंबड्या केलं ते कोंबड्याच काय केलं पसवा?
कोंबड्या निम्या रोगाने गेल्या, निम्या विकून खाल्ल्या.
निम्म्या रोगाने गेल्या, निम्म्या युग आपल्या पार्टीमध्ये आपली बघितली ना चूल, चुलीचा वापर करून सगळे संपवून टाकल्या. बाग अशी लिंबूच्या कडनं नारळाचे झाड, एक अवजार ठेवले नेते नांगरून डांबरून तसं काही. ही बघू शकताय नाथबाबाचा डोंगर, इथनं एकदम मजेदार दिसतो. वरनं ही जर बघितलं ना फार्म हाऊस पासून हिरवगार असं वातावरण. आता जाता बघितलं लिंबूच्या बागेत ही काय वस्तू आहे, तर उकरून आणि त्याच्यात आल्या बाजरी बघून. आता ही पोत तर कुठं जात नाही बघा एवढ्यात. बागेत भेटली बघा एक छोटस लिंबू, छोटस लिंबू.
असा फिरवून येऊ सगळा.
हे काय बेचाऱ्याचं काय तर चूक असेल म्हणून याला आपल्या गोळक्यातनं बाहेर काढून टाकलंय झाडानं. असू द्या, झुंक्यात पिळून खातो मी. <laughs> श्रावण आहे, श्रावण आहे म्हणून झुंक्यात. पसू मग आता श्रावणात पार्ट्या नाही त्या म्हटल्यावर लागा तुझं अवघडच झालंय की. तर पसू म्हटला ज्या दिवशी आपलं श्रावण संपेल त्या दिवसापासून दोन शब्द बोलणार. अरे मला एक कॉल मन चवीला लागेना, कसं तर खातोय कुस्करून पाहण्यासंग गिळतोय आजकाल. ठेची गँगचे उपाध्यक्ष अक्षय. <laughs> तर अक्षय साहेब कशी चालली ठेची गँग आजकाल? <laughs> हा गौतमीच्या शोला गेलो म्हणते. <laughs> हे बघा सेम टू न्यूजवाल्याचं आपलं माईक असते ना तशी बाजरे. अरे कुत्र्याने आमचं जोरदार भुकून स्वागत केलं. तर मोन्या म्हणतो या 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 बसा आमच्या बोखंडी. <laughs> घेर एकदम. आणि ह्याच्यावर ही काय आहे आले या तरुंग आलाय वे.
तरुण
तर ह्याला मलाई सुद्धा म्हणते ती, मलाई नसेल म्हणत हनतेली मला. <laughs> तर कसं आहे डुबुक करणं वाटतोय. आणि हिरणला काय तुडुंब झाले या गावाला पावसाचा एकदम टपाटप खपाखप, म्हणून ही हिर पण भरल्या खपाखप. <laughs> तर जशी तुम्ही सैराटमध्ये हिरी बघता ना तशीच हिर आहे, पण इथं हरची नाही, हरची नाही. लय त्रास होतोय मला, नुसतं ऊन आहे कडकडतं आणि त्याच्यात मी गोर असल्यामुळं काळा पडण्याची दाट शक्यता आहे. <laughs> मग इकडं आमचं ठेची गँगचं उपाध्यक्ष म्हणलं टाक तू हिरीत उडी कपड्यासकट. मी म्हणलं अहो कपडे काढा की. ते म्हणलं मी का नालाय का बोंगळावून उडी मारायला शकताय. कसा आहे हा बोकाड? म्हणलं मला खाऊ द्या पिऊ द्या मोठं दाट होऊ द्या. मी म्हटलं अरे काय लय बारीक खातोय. म्हटला माणसं पण पुन्हा माझं बारीक पीसच करते ते. <laughs> मोठं मोठं घास घेऊन काय फायदा.
मग त्याची आई म्हणली, अरे श्रावण आहे आणि तिथं वाट घालायच्या गोष्टी करतोय ताट्या हल्ल बरेत ना. मग मी म्हणलं ठीक आहे, सॉरी. <laughs> काय कुजक मारी. <laughs> मोनी मगाच्या आमचं कसलं स्वागत केलं, बघितलं हागायच लागलेलं. मी काय
तर नव्हतं.
एक दिवस आलं, एक सारा उपटला, ती परत गायब झालं, ते पैसे घेऊन गेले गेले नाही ना, वास घेणार ते फक्त
फॉग मारलं बाबा येऊन असं वास घेत बसतोय, फॉग मारल्यासारखं वास घेतोय. एकदा स्कॅन केलं ना मग माणसाला वळखते.
ते काय सुद्धा करत नाही.
तर बघू शकताय कसं हिरवं वातावरण आहे. पशु म्हटला काय वातावरण आहे, पोरं बायका घेऊन इथंच थांबावं, पण काय अजून लगीनच झालं नाही. <laughs>